काकाच्या जोडीला राहू दे त्याला.
जास्त जास्त लोक आहेत म्हणून का?
हा, थोडासा तो
आवाज निघत नाही
नाही तसा
तो पण झालाय ना, तो पण काय
वाटतं त्याचा.
बोलतो तो.
ते आवाज.
बोलतो.
बोलतो, पण ते आता थोडीशी सवय झाली, लोक असले तरी पण.
आवाज निघत नाही त्याचा काहीतरी.
कालू, चल येतो ना.
हो, तिच्या मागच गेला.
कांतीने फोन केला का?
तिथं तो आता जाहील तो तिथंच जा.
बरोबर.
विसरला का?
काळ्या
लाडू खातो का लाडू? काय आवडतो त्याला?
त्याला.
लाडू पेढा आता सगळ्याच खाया शिकलाय तो.
हो ना,
पहिले आम्ही काय नव्हतो ना देत त्याला.
बरोबर.
गावाली.
इथं का लगेच ते इथं दोन दोन पाण्यात खाऊ असतात. दोन तीन असे आहेत लोक.
ते कुठं बोलतो तू? झुकरेपाडा बोलतो.
हा,
कुठं बोलतो झुकरेपाडा?
तिकडनं. काय रे, जेवण बनवायला आलाय का?
काय पडतो, कुठे आहे पडतो?
धर.
ते पाणी पी.
धर. ये ना. अरे धर.
पाणी.
काय मशीन चालवतो का?
शिलाई मशीनवर बसतो का काम करायला? काय रे काल्या, शिलाई मशीनवर बसतो का? शिलाई मशीन चालवतो?
तुला येतात का कपडे शिवता येतात?
हम्म.
काय करतो?
त्याला शिलाई मशीन चालवायची त्याला.
काका कुठे गेले?
इकडे इकडे.
हां, काय आज बघायला आलोय तुला कालू, परत दिवस झाले ना,
याला अकल अकल याला अकल याला.
परत बघायला आलो ना तुला.
चल, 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 तिकडं, चल, चल, तिकडं, चल, तिकडं, चल इकडं, चल इकडं, चल इकडं, इकडे, चल, चल.
आज तुझे
इकडे चल, चल इकडं, चल.
सर्वजण तुझी वाट बघतात, तू अजून काय काय बोलतो ते. हॅलो, तुझी सर्वजण वाट बघतात, काय बोलतो आज बोलून दाखव सर्वांना. हम्म. काय? हम्म.
काळ्याला खाऊ आवडतो का?
तुला खाऊ आवडतो?